श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आपण प्रत्येकाच्या घरोघरी आढळणारी एक चूक म्हणजे अन्नाचा अपमान. आपल्या घरामध्ये कमी कुणी जेवायला बसलेलं असताना आपला नवरा असो किंवा कोणीही असो, तेवढ्यात आपल्या घरामध्ये किरकिर चालू होते किंवा भांडणं चालू होतात. तो पती असो किंवा पत्नी असो किंवा कोणी इतर आपले मुलं, त्यांच्याबद्दल आपण कधी त्यांना जेवायला बसल्यानंतर आपली किरकिर चालू होत असते. तर आपण काही असे विषय काढतो का त्याच्यावरनं भांडणं सुरू होतात. मग ती व्यक्ती रागात जेवणावरून उठून जाते आणि अन्न तसंच राहते. मग ह्यामुळे अन्नाचा अपमान होतो. म्हणजे अन्नाचा अपमान म्हणजेच अन्नपूर्णा मातेचा अपमान असतो. नंतर आपण जेव्हा अन्नाचा अपमान करतो तेव्हा आपल्या घराण्याला उतरती कळा लागत असते. घरात कोणी पाहुणा पाहुणा जरी असला किंवा शत्रू जरी आपला आला असला तरी त्याला सुखाने चार घास अन्नाचे खाऊ द्या. आपण हे पाप कुणीच करू नका. जेव्हा अन्नाचा अपमान होतो तेव्हा आपल्या घराण्याला खूप मोठं शाप लागत असतं. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्या व्यक्तीस असं भाग पाडणारी व्यक्ती, त्या दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. एखाद्याच्या तोंडाचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देणे आहे. पूर्वी आपण बघितले असेल, <clears throat> जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरून चित्रावळी काढली जायची व काहीशी ते ज्ञात अज्ञात जीवांसाठी काढून ठेवण्याची प्रथा होती. त्यामुळे अन्नपूर्णा माता देवी प्रसन्न राहावी असा त्यामागचा हेतू होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.